नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी ठीक साडे अकरा वाजता छत्रपती शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इथं पी एच डी डिग्री प्रदान कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये सुनील शंकर कांबळे, राहणार जांभरे उमगाव, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथील गरीब कुटुंबात जन्मलेला हा मुलगा वयाच्या दहा बारा वर्षामध्ये त्याचे वडील, त्यानंतर त्याच्या मातोश्री त्यांना सोडून गेल्या, तरीही जिद्द न हरता शिक्षण चालूच ठेवलं. सतत अभ्यास आणि उच्च शिक्षण घेण्याची आवड यामुळे जिद्दीला लागून त्याने आज अर्थशास्त्रामध्ये पी एच डी पूर्ण केली आणि ते आता डॉक्टर सुनील शंकर कांबळे असं रूपाला आलेले आहेत. त्यांची गावातून आणि त्यांच्या नातेवाईकामधून वाहवा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच गाईड म्हणून राजश्री छत्रपती कॉलेज महागावचे माजी प्राध्यापक माननीय निवास जाधव यांचं गाईड म्हणून योगदान लाभलं. तसेच रेफरी म्हणून या कार्यक्रमासाठी प्राध्यापक डॉक्टर कैलास भावडे, पुणे विद्यापीठ, शिवाजी विद्यापीठ चेअरमन डॉक्टर ठोंबरे, विद्यापीठचे H O D doctor professor Deshmukh, hotel कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल कांबळे, अमर विजदर या सर्व सहकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. वझरे येथील कोक कंपनीच्या कोळसा भट्टीतून अंधार पडताच मोठ्या प्रमाणात धुराचे लोट बाहेर सोडले जातात. हा धूर परिसरात पसरून अनेक जणांना आजार होऊ लागले आहेत. धुराच्या प्रदूषणामुळे काजू व इतर झाडे काळी पडली आहेत. शिवाय मोठ्या प्रमाणात भुकटी पावडर ही पावसाळ्यात वाहून येऊन पिण्याचं पान पाणी दूषित झालं आहे. शिवाय खड्डे पडून मुख्य रस्त्यामध्ये धुळीचं साम्राज्य निर्माण झालं आहे. याकडे लक्ष वेधून कंपनीला पत्रे देऊन देखील सुधारणा झाली नाही. त्यामुळे वझरे येथील ग्रामस्थांनी आंदोलन सुरू केलं आहे. शब्दरंग दिवाळी अंकाचं प्रकाशन संपन्न. चौदा ऑक्टोबर रोजी शब्दरंग कला साहित्य कट्टा साहित्यप्रेमी मंडळीच्या तिसऱ्या अंकाचं प्रकाशन सुप्रसिद्ध साहित्यिक तुकाराम पाटील यांच्या शुभ हस्ते झालं. दर्जेदार साहित्य निर्मितीसाठी असे अंक निघाले पाहिजे, दिवाळीचा आनंद द्विगुणित करणारा हा अंक आहे, असे गौरवोद्गार पाटील यांनी याप्रसंगी काढले. या दिवाळी अंकातील साहित्याचे अतिशय सुंदर विवेचन त्यांनी केलं. शब्दरंग कला साहित्य कट्ट्याच्या अध्यक्षा ज्योती कानेटकर यांनी प्रास्ताविक केलं. त्यांनी आपल्या भाषणात दिवाळी अंक ही शब्दरंगासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे असं सांगितलं. दिवाळी अंकाचे कार्यकारी संपादक सुभाष भंडारे यांनी या दिवाळी अंकाची निर्मिती करताना अतिशय आनंद मिळाला असं प्रतिपादन केलं. श्रीकृष्ण धारप, चिंतन मोकाशी यांनी अंक उत्तम व्हावा यासाठी खूप मोठं योगदान दिलं. अतिशय नेटक्या सोहळ्याला शब्दरंग कला साहित्य कट्ट्यांची संपूर्ण कोर टीम आणि सभासदासोबत शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यात प्रामुख्याने उल्लेखनीय सुप्रसिद्ध लेखक रमेश वाकनीस, ज्येष्ठ साहित्यिक राज अहेरराव, सुप्रसिद्ध उद्योजक अतुल इमानदार, सलीमभाई शिकलगार, बाळा शिंदे, बाळा दानवले तसेच कट्ट्याचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर जोशी, डॉक्टर अनिरुद्ध टोकनगावकर हजर होते. प्रियंका आचार्य यांनी सूत्रसंचालन केलं तर अशोक अडावदकर यांनी आभार मानले. बेंगलोर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धेत संकेश्वरमधील स्केटरांची निवड. बेळगाव जिल्हास्तरीय रोलर स्केटिंग स्पर्धा तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बेळगाव येथील बेळगाव रोलर स्केटिंग असोसिएशन यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या शिवगंगा रोलर स्केटिंग क्लबमधील स्केटिंग रिंगमध्ये पार पडल्या. या स्पर्धेत एकूण दोनशे स्पर्धक सहभागी झाले होते. हुक्केरी तालुका रोलर स्केटिंग अकॅडमीच्या स्केटरांची बेंगलोर येथे होणाऱ्या राज्य स्पर्धेसाठी निवड. पुढील स्पर्धेसाठी असोसिएशनच्या पदाधिकारी व पालकांनी दिल्या शुभेच्छा. या स्पर्धा दोनशे मीटर, तीनशे मीटर, पाचशे मीटर रिंग प्रकारात झाली. स्केटरांची नावे पुढीलप्रमाणे. सहा ते आठ वर्ष वयोगटानुसार इनलाईन स्क्वॉट प्रकारात मनवीत गस्ती प्रथम, अभिनव गोडगाटे प्रथम, सावी तोडकर प्रथम क्रमांक. आठ ते दहा वर्ष वयोगटानुसार इनलाईन आरोही शिलेदार प्रथम क्रमांक, वीर मोकाशी प्रथम क्रमांक, विश्वतेज पोवार द्वितीय क्रमांक. दहा ते बारा वर्ष वयोगटानुसार इनलाईन वेदांत तोडकर प्रथम क्रमांक, दक्ष जाधव तृतीय क्रमांक. या स्केटरना प्रशिक्षक अजितसिंह शिलेदार व पालकांचे सहकार्य लाभले. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आणि भाई तुकाराम कोलेकर महाविद्यालय नेसरी तालुका गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमाने अग्रणी महाविद्यालय योजनेअंतर्गत एक दिवसीय कार्यशाळा शुक्रवारी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आयोजित केली. यावेळी सध्याची असणारी परिस्थिती, नोकऱ्यांची असणारी वानवा याकरिता स्वतः काहीतरी बनणे, बनण्याचा प्रयत्न करणे, त्या दृष्टीने त्यांना योग्य मार्गदर्शन होणे आवश्यक आहे. चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातील कृषी रचना आणि प्रक्रिया उद्योग या विषयावर चंदगडचे काजू उद्योजक सुनील कानेकर यांनी बहुमोल मार्गदर्शन केलं. यावेळी नेसरी व परिसरातील मान्यवर उपस्थित होते.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.